नमस्कार. आजचा विषय जो आहे तो आहे मानवी संस्कृतीची अधोगती, सामाजिक शास्त्र आणि मानवविद्यांचं शिक्षण रोखून धरल्यामुळे. हे म्हणण्याचं कारण असं आहे की गेल्या सुमारे वीस पंचवीस वर्षांपासून साधारणपणे ज्या युरोप आणि अमेरिकेच्या व्यवसाय अधिष्ठित, बाजाराधिष्ठित, उद्योगाधिष्ठित, नफाधिष्ठित अशाच फक्त संस्कृतीचा स्वीकार केला तरच आपण जगू शकतो आणि ते म्हणतील त्या पद्धतीचं जीवन म्हणजेच फक्त जीवन आणि ते जगणं म्हण त्याच्याच करता फक्त आपण जन्माला आलो आहे, अशी जी स्थिती निर्माण झालेली आहे त्याविरुद्ध, त्यामुळे त्याचं अध्ययन करण्यासाठी जी काही सर्वेक्षणं ज्या पाश्चात्य देशांमधून, अमेरिकेतून, कॅनडातून हे सगळं आपल्याकडे पौरात्य देशात, आफ्रिकन देशात, लॅटिन अमेरिकन देशात चाललेलं आहे आणि हा जो प्रचंड आणि भीषण वेग आहे मानवी संस्कृतीच्या अधोगतीचा, मूल्यऱ्हासाचा, मानवाधिकाराच्या हननाचा, स्त्रीकडे बघण्याच्या दृष्टिकोनाचा आणि हा सगळा जो काही भीषण उद्रेक, अतिरेक ठिकठिकाणी जो दिसतो आहे, हिंसाचार, हत्या, आत्महत्या, बलात्कार, ही सगळ्या ज्या वृत्ती प्रवृत्तींमध्ये झालेली गेल्या काही वर्षातली भीषण वाढ आहे, हिच्या मुळाशी काय आहे याचे जे शोध घेतले जातात आहे, जी सर्वेक्षण होतात आहेत, जी संशोधनं होतात आहेत, त्यावर जे ग्रंथ लिहिले जात आहेत, त्याचा आपल्याला गंध का नाही आहे? का आपण इंग्रजी वाचता येत नाही का आपल्याला? का वाचायचं नाही आहे आपल्याला ते? की आपल्याला अत्यंत घाणेरडं, विकृत आपल्या अवतीभोवती असलेलं जे जग आहे, रोज ज्यासाठी आपल्याला सकाळी उठून उभं राहावं लागतं, रस्त्यावर यावं लागतं लोकांना, हे जग हवं आहे का जगायला? आणि हे कशामुळे निर्माण झालं आहे? याच्यावरती जी गंभीर संशोधनं आहेत, सर्वेक्षणं आहेत, त्याच्या आधारे जी शैक्षणिक धोरणं ठरवायला जायला पाहिजे आहेत, त्याच्याकडे प्रचंड आणि घोर दुर्लक्ष करून जगातले सगळे राज्यकर्ते, शासन, प्रशासन, राजकारणी ज्या वेगाने केवळ नफेखोरीच्या हातात हात घालून त्यातून येणाऱ्या संपत्तीतून राज्य करण्याची आणि महाशक्ती होण्याची महाइच्छा बाळगून आहेत, त्याच्यामध्ये या सगळ्यांची मुळं शोधली गेलेली आहेत. आणि आता आपण फार वेगाने आपलं राष्ट्र, आपला समाज त्या अधःपतनाकडे खूप वेगाने वाटचाल करतोय, रोज एक एक दिवस. त्याची फक्त वृत्त आपण फार मनोरंजक पद्धतीने, चविष्ट पद्धतीने सांगणारे जे निवेदक असतात, मोठमोठ्याने ओरडून सांगणारे, आणि त्याच्यासाठी मूळ कारणांचा शोध न घेता केवळ एकमेकांवरती हेत्वारोप करत एकमेकांच्याच विरुद्ध संघर्ष उभे करणारे आणि पुन्हा संपूर्ण बाजारवाद आणि ती नफेखोर व्यवस्था तिला सुरक्षित राखणारे, कारण त्यांचीच माध्यमं आहेत. या सगळ्यांचा फार गांभीर्याने तातडीने विचार करण्याची जी वेळ आलेली आहे त्याकडे जगातले अनेक विचारवंत, शिक्षणतज्ज्ञ, अभ्यासक लक्ष वेधत आहेत आणि ते कसे दुर्लक्षणीय आहेत याच्याकडे आपले शासनकर्ते, राज्यकर्ते जगातले लक्ष वेधतात. ही एक भीषण विषम अशी लढाई जी उभी झालेली आहे त्याचा हा परिणाम आहे की रोज आपल्याला वेगवेगळ्या विकृततेच्या मानवी वर्तनाच्या अशा संपूर्ण, कारण हे सगळे विकृतता ही व्यवसायाशी संबंधित आहेत, मानवी देहाच्या अवयवाच्या तस्करीच्या, ते स्त्रीचं अवमूल्यन असो, बालकांचं अवमूल्यन असो, हे जे काही चाललेलं आहे याच्या मूळ कारणांचा शोध न घेता केवळ कठोरात कठोर कायदे करून आणि प्रत्येक एकेका व्यक्तीला फाशी देऊन प्रश्न सुटत नाही आहेत, सुटणारी नाही आहेत, सुटलेली नाही आहेत कधी जगात, मानवी संस्कृतीच्या इतिहासात. गेल्या काही वर्षांपासून युरोप, अमेरिका याची जी सगळ्यात जास्त बळी ठरलेली आहे, आपल्याला जे काही दूरचित्रवाणीच्या माध्यमातून दाखवलं जातं त्यापेक्षा फार प्रचंड भीषण वेगळं वास्तव आणि जग आहे. इतकं नुसतं ते चकचकीत, गुळगुळीत, छान, उत्तम, मस्त, आदर्श असं नाही आहे जग. ते झाकून टाकण्यासाठी दाखवलं जातं हे सगळं प्रत्यक्ष वास्तव. याच्याकडे लक्ष वेधणाऱ्या लोकां हे जणू काही शत्रू आहेत अशी त्यांना वागणूक आहे आणि त्यांनाच नाही आहे. ते ज्या विद्या शिकून हे सगळं विश्लेषण करतात, चिकित्सा करतात, मांडतात, मार्गदर्शन करतात आणि जग विकृत झालेलं सुकृत करण्याच्या चळवळी उभारतात, लक्ष वेधतात, समाजाला त्यासाठी तयार करतात, त्या सगळ्या विद्या या शत्रू आहेत आता. आणि त्यामुळे त्या विद्या, ती शास्त्र शिकवायचीच नाहीत, त्याच्यासाठी निधीच द्यायचा नाही, फंडिंगच द्यायचं नाही. कारण आता फंडिंग येणार कुठून आहे? कारण सरकार पैसा देणार नाही आहे. सरकार सगळं खाजगी नफ्यासाठी प्रत्येक गोष्ट करणाऱ्या, खाजगीकरण करणाऱ्या प्रत्येक गोष्टीचं अशा यंत्रणांच्या हाती सगळं सोपवणार आहे. दवाखाने सोपवून झाले, आरोग्यसेवा सोपवून झाल्या, शिक्षण सोपवून झालं, प्रशासन सोपवून झालं, सगळं सोपवून झालं. राज्यकर्ते काय करणार? फक्त त्यांच्या भरोश्यावर राज्य करणार तुमच्या आमच्यावरती जगातले सगळेच. ही जी स्थिती आहे ही ज्या विद्या, जी शास्त्र मानवी संस्कृतीचा, अस्तित्वाचा, जीवनाचा मूलाधार आहेत, ती सगळी संपवण्याचं, शिक्षण व्यवस्थेतून नाहीशी करण्याचं शैक्षणिक धोरण सगळ्या जगभर कागदावरती फार आदर्श आणि प्रत्यक्षामध्ये स्वभाषा, स्वसंस्कृती या सगळ्यांना प्रचंड वेगाने तिचा निपात करणारं आणि केवळ आणि केवळ बाजारवादाला, कंपन्यांना, खाजगी मूठभर ज्यांच्या हाती सगळं व्यवस्था आणि यंत्रणा सोपवून झालेले आहेत आणि होत आहेत वेगाने, त्यांना प्रचंड नफा मिळत राहावा आणि त्या नफ्यातून येणारी प्रचंड संपत्तीच्या भरोशावरती आपण महाशक्ती होत राहावं, एवढ्यापुरतं चाललेलं जे जग आहे ते जग, त्या जगाला तसं करणारे, तसं करणारे धोरण आखणारे असे जे कोणी आहेत, ते जे नियंत्रक आहेत, त्यांना ज्या जितक्या विद्या जे विषय हवे आहेत ते आणि तेवढेच आणि तितकेच सोडून बाकी सगळे विषय हे जवळजवळ संपुष्टात आणायचे आहेत, कारण ते लो व्हॅल्यू आहेत. म्हणजे काय, ते संपत्ती निर्माण करणारे विषय नाही आहेत. इतिहास, तत्त्वज्ञान, दर्शन, अध्यात्म, संस्कृती, सांस्कृतिक इतिहास, कलेचा इतिहास, कला, कलानिर्मिती, वाङ्मय, मानववंशशास्त्र, मानसशास्त्र, समाजशास्त्र, भाषाविज्ञान हे जे मानवी जीवनाच्या विचारांच्या, कल्पनांच्या, कल्पनाशक्तीच्या, सर्जनशीलतेचे पायाभूत विषय आहेत, हे सगळे शत्रू ठरतायत आता नव्या आर्थिक व्यवस्थेचे. आणि शत्रुवत वागणूक या विद्यांना जी दिली जाते आहे त्याची सुरुवात भारतामध्ये फार वेगाने होते आहे. आणि ही चर्चा आपण का वेगाने सुरू केली? कारण आपल्या उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्र्यांनी आधी पदवीपर्यंत मोफत शिक्षणाची घोषणा सगळ्या विषयांसाठी केलेली, शासन निर्णय काढताना व्यावसायिक आणि तंत्र शिक्षणापुरती मर्यादित केली. दबाव कशाचा आहे त्यांच्यावर? या सगळ्या गोष्टींचा आहे. ते आपले मंत्री आहेत की या संपूर्ण व्यवस्थेचे मंत्री आहेत असा प्रश्न पडावा. जगातल्या सगळ्या शिक्षण मंत्र्यांच्या संबंधात आहे, आपल्याच नाही. हतबल आहेत ते या व्यवस्थेसमोर. व्यक्ती नाही आहेत ते, संस्था आहेत ते, यंत्रणा आहेत ते, राज्यकर्ते आहेत ते. ते जेव्हा राज्यकर्ते नसतील तेव्हा ही जी भाषा आपण आहे ना हे बोलतील. आधीही बोलत होते, राज्य करायला लागल्यापासून विसरले फक्त. पण याच्यामध्ये प्रचंड हानी कोणाची होते आहे? प्रचंड मोठ्या लोकसंख्येची, मानवी जीवनाची, जीवनाचा दर्जा, गुणवत्ता, अभिरुची, आस्वाद, जीवन जगण्याची, चांगलं जीवन जगण्याची माणसाची इच्छा संपूर्णपणे मुळापासून नष्ट करण्याची आणि अतिशय विकृत असा अवतीभोवती जो समाज निर्माण झालेला आहे तो याच्यातून निर्माण होतोय.
दोन हजार सहा साली अमेरिकेमध्ये मेलन फाउंडेशननी आर्ट सायन्सेस अकॅडमीला काही निधी दिला आणि त्यांना एक अतिशय सविस्तर सर्वांगीण असा एक अहवाल तयार करायला सांगितला होता. कशासाठी? या विषयांची काय स्थिती आहे आणि त्यातून निष्पन्न काय होतं आहे त्याचे हे सगळे निष्कर्ष आहेत जे मी आत्ता सांगतो आहे. त्याच्यावर बरेच नंतर लेख लिहिले गेले, सर्वेक्षणं केली गेली, ती सगळी उपलब्ध आहेत. ती आपण वाचायला तयार नाही, समजून घ्यायला तयार नाही. आपल्या शासन प्रशासन प्रशासनात जे कोणी प्रशासकीय अधिकारी बसलेले असतील त्यांचा याच्याशी तर काडीचाही संबंध उद्भवत नाही आहे. कशाच्या आधारावर धोरण आखताय तुम्ही? कशाच्या आधारावर शासन निर्णय काढताय? कशाच्या आधारावर शासन करताय आणि समाजाचं नियंत्रण करताय? हे प्रश्नही त्यांना कोणी विचारत नाहीये. कशासाठी आहेत विधिमंडळ आपली लोकप्रतिनिधी, जनप्रतिनिधी? त्यांनी त्यांचं आधी उद्बोधन प्रशिक्षण करण्याची गरज आहे. हे प्रश्न विचारण्यासाठी आपण त्यांना निवडून दिलेलं आहे तिथे की काय चालवलं आहे समाजाचं करणं. हे एक तोंड उघडत नाही, कारण सगळे सत्तेचा भाग आहेत किंवा होऊ इच्छितात, त्यामुळे कोणीच कोणाला मूलभूत असा विरोध करत नाही. याची सत्ता गेली पाहिजे आणि त्याची आली पाहिजे एवढा पुरता विरोध आहे. हा काही जनतेच्या वतीने जनतेच्या जीवनमानाचा, राहणीचा, मानवी जीवनाच्या एकूणच सगळ्या संस्कृतीच्या उत्तुंगतेकडे जाणाऱ्या प्रवासासाठीचा विरोध नाही आहे. एकाच व्यवस्थेचे सगळे भाग झालेले आहेत आणि जे झालेले नाही आहेत त्यांना शत्रू ठरवत आहेत, त्यांनी वेगाने व्हायला पाहिजे. प्रचंड विषमता अशी या लढाईमध्ये निर्माण झालेली आहे. सगळी लोकसंख्या एकीकडे, जगातले सगळे राज्यकर्ते, धोरणकर्ते एकीकडे, अशी स्थिती झाली. राष्ट्रांच्या सीमा पुसल्या गेलेल्या आहेत, संस्कृतीच्या, भाषेच्या, साहित्याच्या, सगळे एकमेकांमध्ये मिसळून टाकलेलं आहे. आणि या सगळ्यांचं वस्तूकरण करून त्या वस् त्यातल्या ज्या वस्तू अधिकाधिक प्रचंड वेग नफा कमीत कमी लागतीमध्ये प्रचंड वेगाने देतील तेवढंच फक्त टिकवणे, अशा एका भीषण मानवी अपसंस्कृतीकडे आपली ही वाटचाल आहे आणि वेगाने आहे ती. त्या अहवालात त्यांनी काय निष्कर्ष काढले होते की ग्रंथ वाचन संपत चाललं, मूळ ग्रंथांकडे जाण्याची ओढ मानवी संस्कृतीतली जी होती ती संपुष्टात आणली गेली. ग्रंथालयांच्या भेटी, वाचनालयांच्या भेटी कमी झाल्या. पुस्तकांचं हस्तांतरण, वितरण, वाचन प्रचंड वेगाने घटलं. भारतातली नाही आहे स्थिती, अमेरिकेतली आहे, ज्याला एक आपण आदर्श लोकशाही म्हणून तेच मॉडेल आपण सगळ्या जगभर प्रसारित करतोय.
आणि भीषण अशी शैक्षणिक विषमता, शिक्षणामध्ये कोणते विषय शिकवायचे आणि कोणते दुर्लक्षित करायचे, कोणते डावलायचे, यात निर्माण झालेली शैक्षणिक विषमता याकडे लक्ष वेधलं. कशामध्ये वाढ झाली आमच्या अहवालानुसार? इंग्रजी माध्यमातून शिकवल्या जाणाऱ्या परकीय भाषांच्या शिक्षणाकडे, तांत्रिक आणि व्यावसायिक शिक्षणाकडे. जॉब मार्केट ही एक अत्यंत भ्रामक अशी संकल्पना राज्यकर्त्यांनी आणि बहुराष्ट्रीय कंपन्यांनी म्हणून जी आपल्यावर लादलेली आहे. प्रत्यक्षात जॉब मार्केट म्हणजे काय? कोणासाठी जॉब? तुम्हाला रोजगार देण्यासाठी, नफा कमावण्यासाठी लागणाऱ्या अशा विद्यांचं शिक्षण देऊन अत्यंत किमान वेतनावरती अधिकाधिक वेळ माणसं हायर करण्यासाठी, बिना निवृत्ती वेतन, संपूर्ण आयुष्यभर त्यांना नुसतं टेन्युअर बेस्ड, निश्चित कालावधीसाठी नोकऱ्या, हायर अँड फायरसाठी जॉब मार्केट. फार भ्रामक समजुती निर्माण करून त्या इतक्या प्रचारित केल्या गेल्या आहेत की तेच आपल्याला खरं वाटायला लागलं. स्वयंसेवी संस्थांच्या कार्याचं काय झालं, या सगळ्या त्या अहवालामध्ये त्यांनी तिथले मांडलेलं आहे. पण ती स्थिती आता जगभरातली सगळ्यांचीच झाली आहे, कारण सगळं जगच आता अमेरिका झालेलं आहे. तेच एक रोल मॉडेल विकासाचं सगळ्यांनी स्वीकारलं असल्यामुळे, त्यामुळे ते काय म्हणतायत ते समजून घेणं आपल्याला, कारण आपण काही म्हणतच नाही आहे ना, आपण संशोधन करत नाही आहे, सर्वेक्षण करत नाही आहे, डोकं चालवायला तयार नाही आहे. त्यामुळे ते काय म्हणतायत, किमान त्यांच्याकडचे लोक अभ्यास करणारे काय म्हणतायत. दोन हजार सतरा सालची स्थिती सांगितली आहे त्यांनी की बासष्ट टक्के सामाजिक शास्त्र आणि मानवविद्या यातली जी फॅकल्टी म्हणजे शिक्षक प्राध्यापक हे जे होते हे कालबाह्य झाले आणि कालबद्ध पद्धतीने नियुक्त्यांवर गेले, टेन्युअर पोस्ट. टेन्युअर पोस्ट म्हटल्यावरती असुरक्षितता प्रचंड मोठी. काही ठिकाणी सत्याहत्तर टक्के पूर्ण वेळ उरले. त्याचं काय कधी रूपांतर कशात होईल सांगता येत नाही. आर्ट, हिस्ट्री, इंग्लिश खुद्द, जिला आपण विकासाची, रोजगाराची, उन्नतीची आणि काय काय कशा कशाची भाषा म्हणून लोकांच्या मनामध्ये भरवतो, ही खुद्द इंग्लिश इंग्लिश राष्ट्रांमध्ये हिस्ट्री, तत्वज्ञान हे जे विषय आहेत सगळे, याच्यामध्ये प्रवेश घेण्यामध्ये भरपूर आणि प्रचंड प्रमाणात घट झाली. त्यांना निधी देऊन करून घेतलेला अहवाल सांगतोय, कोणत्याही एन जी ओनी फक्त मिळालेल्या पैशासाठी केलेलं काम नाही आहे ते.
मानवविद्या आणि सामाजिक शास्त्र यांच्या शिक्षणासमोर प्रचंड गंभीर स्थिती त्यांच्याकडे निर्माण झाली, जी आपल्याकडे आता होते आहे. ती आधी तिकडे करून झाली, आता आपली होते. संवादविद्या, भाषाविज्ञान, लिंग समानता याच्यात थोडी वाढ झाली कुठे? अमेरिकेत. आपल्याकडे नाही. आपल्याकडे फक्त माध्यमांसाठी लागणारी यंत्र, मानवी यंत्र एवढ्याच पुरती पत्रकारिता आणि माध्यमविद्या विकसित झाली. या खरं म्हणजे मानवविद्या, सामाजिक शास्त्र या शिक्षणाला व्यावसायिक आणि तंत्र शिक्षणासारखा प्रचंड पैसा लागत नाही आणि तो लागत नाही म्हणूनच या विषयांकडे बाजाराला दुर्लक्ष करण्याची गरज आहे. कारण हे विषय याच्यामध्ये त्यांना गुंतवणूकच करायची नाही आहे, कारण याच्यानंतर राज्य गुंतवणूक करत नाही आहे शिक्षणामध्ये. सत्याहत्तर वर्षात भारतीय स्वातंत्र्याचा कोठारी कमिशननी दिलेला जो सहा टक्के शिक्षणामध्ये निधी हवा होता, तिथपर्यंत तर सत्याहत्तर वर्षात आपण तो अडीच आणि तीन टक्क्याच्या वर सरकत नाही आहे. आणि आता तर राज्याचा संबंध त्याच्याशी संपत जाणार आहे, कारण गुंतवणूक, शिक्षण हा ही इंडस्ट्री, उद्योग, नफा देणारी वस्तू असं समजून त्यात गुंतवणूक करणाऱ्यांच्या हाती आपण शिक्षण सोपवायला निघालो आहे. बिलकुल किंडर गार्डनपासून तर उच्च शिक्षणापर्यंत. अशा स्थितीमध्ये शासन प्रशासन जे आहे हे त्यामुळे या विद्यांबाबत उदासीन आहे, कारण बाजार, बहुराष्ट्रीय कंपन्या या नफा कमावणाऱ्या मुठभर जगातल्या जग चालवणाऱ्या उदासीन आहेत. म्हणून सगळे जगातले शासनकर्ते, राज्यकर्ते या विषयांबाबत उदासीन आहेत आणि म्हणून असे शासन निर्णय येतात. आपल्या एकट्या उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्रालयाला दोष देऊन काहीच उपयोग नाही. हे या व्यवस्थेमधलं एक लहानसं काम करणारं अशी एक त्या पदावर असलेली व्यक्ती आहे फक्त काही काळापर्यंत. कारण काय याचं? कारण हे सगळे विषय समता, विषमता निर्मूलन, माणसाचा विवेक आणि विचार सहिष्णुता जागवणारे, मानवाधिकार, मानवतावाद, मानवी अशा सगळ्या बाबी मांडणारे, मूल्य त्याच्याबद्दल बोलणारे, आणि त्यामुळे याच्याकडे जर दुर्लक्ष केलं नाही आणि हिंसक जग जर निर्माण केलं आणि शस्त्रांचा उद्योग कसा चालेल? रोज कुठेतरी युद्ध होत राहणे, ते दाखवत राहणे, फार मनोरंजक करून दाखवणे, ते लोकप्रिय करणे आणि युद्धप्रियता वाढवणे, एखाद्या क्रिकेटच्या कॉमेंट्रीसारखी युद्धाची कॉमेंट्री वाहिन्यांवरून जोरजोरात ऐकवणे, एक एक बॉल टाकल्यासारखं एक एक क्षेपणास्त्र कसं टाकलं जात आहे आणि त्याच्यामधला जो आनंद वाढवत वाढ कोणतं जग निर्माण करताय तुम्ही? हिंसाप्रिय, युद्धप्रिय?
प्रत्येकाने प्रत्येकाशी घराघरात लढत राहायचं बंदुका घेऊन, कटकारस्थानं करत राहायची, इथपर्यंत माध्यमांनी आणून ठेवलेलं आहे विषय सगळे. कोणाकरता? मानवी जीवनाच्या सफलते सुबत्तेकरता, दर्जा आणि गुणवत्ता वाढवण्याकरता. या विद्याशाखांना लोकप्रिय आणि रोजगारांच्या संधीकडे वळवा. म्हणजे याच्यात सुद्धा फक्त तेवढं शिकवा जेवढं पुन्हा बाजाराला आवश्यक आहे. कारण कारण एकच आहे, व्यवस्था कोण नियंत्रित करते? मानवविद्या, सामाजिक शास्त्र यांचे अभ्यासक्रम निश्चित करणाऱ्या यंत्रणांच्या कलानुसार हे जे चाललेलं आहे त्याच्यातही वाढ कशात झाली आहे, ती इंग्रजी माध्यमातून मगाशी म्हटल्याप्रमाणे परकीय भाषा शिकवण्यात. सिनेमा आणि दूरचित्रवाणीशी संबंधित अभ्यासक्रम जे आहेत त्यात युरोपातलं, अमेरिकेतलं, कॅनडातलं वास्तव आहे. सामाजिक शास्त्र आणि मानवी मानवविद्या मानवी अस्तित्वाच्या, संस्कृतीच्या अध्ययनाच्या या विद्या आहेत. विश्लेषणात्मकता, तार्किकता, चिकित्सकता, बुद्धी प्रामाण्यता, वस्तुनिष्ठता या वाढवणाऱ्या विद्या आहेत. पण हे सगळं नको आहे ना, कारण हे आता या सगळ्या विद्या आणि हे सगळं हे शत्रुवत मानणारं असं अर्थकारण आणि त्याच्या हाती शिक्षणाची धोरणं ठरवण्यासाठी गुंतवणूक करण्याचे अधिकार देणारी आपल्या राज्यसंस्था. आता रोजगारांच्या मोठ्या संधी या विषयांमध्ये नाहीत. आधी कशा काय होत्या? कोणी सांगितलं नाहीत? खूप मोठ्या संधी आहेत या सगळ्या विषयांमध्ये रोजगाराच्या. त्या संधी देणारं जग तुम्हाला नको आहे, ते संपवायचं आहे. त्यामुळे त्यात घट करायची आहे. घटीचं मुख्य कारण काय सांगितलं जातं की या पदव्या नोकऱ्या देत नाहीत. कोणती पदवी नोकरी देते? पदव्याच नोकरी देत नाही आहेत. आणि ही जगभरची वस्तुस्थिती आहे. मानवी संस्कृतीसाठी सामाजिक शास्त्र आणि मानवविद्या या विषयातल्या प्रवेशामधली होणारी घट आणि त्या शिक्षणाकडे होणारं दुर्लक्ष हा सगळ्यात मोठी गंभीर इजा आणि धोका सांगितला जातो आहे. कॅनडामध्ये तर पन्नास टक्क्याहून अधिक घट नोंदवली गेली आहे. आणि एका पाहणीनुसार चोवीस प्रमुख राष्ट्रांमध्ये याचा वेग फार भीषण आणि प्रचंड आहे. ब्रिटननी आता नवीन आलेल्या मजूर पक्षाच्या सरकारने त्याकडे लक्ष द्यायला सुरुवात केली. ब्रिटननी आर्ट, सामाजिक शास्त्र, मानवविद्या यासाठीचा जो निधी होता याच्यामध्ये प्रचंड घट केली होती.
जी आता आपण करायला निघालो आहे. कारण लो व्हॅल्यू सब्जेक्ट्स आहेत ते, मगाशी म्हटल्याप्रमाणे. अनेक या विषयांशी संबंधित विभाग संपुष्टात आले आहेत किंवा येण्याच्या मार्गावर आहेत. आपल्याकडे त्याहून वाईट स्थिती आहे. त्यांच्याकडे संपुष्टात येण्याच्या मार्गावर आहेत आणि संपले आहेत. शासनाची धोरणं ही केवळ कौशल्याधारित, विशेषीकृत, व्यावसायिक, तांत्रिक अशा शिक्षणावर भर देणारी असली पाहिजेत असं हे काय. आणि प्रभावी अशी विचारसरणी जी आहे ती कोणती आहे? एकमेव आहे, तो म्हणजे बाजारवाद. तिने या सगळ्या संकल्पना ज्या आहेत या मांडणाऱ्या विषयांकडे दुर्लक्ष करण्याचं धोरण आखलेलं आहे. या विद्या शिकून प्रचंड धन कमावता येत नाही, प्रचंड संपत्ती कमीत कमी वेगात कमावता येत नाही, प्रचंड नफा कमावता येत नाही. मग या विद्या काय कामाच्या? हे गळी उतरवणं, शिक्षणात गुंतवणूक करणाऱ्यांना हा नफा देणाऱ्या विद्या नसल्यामुळे त्या विद्या संपुष्टात आणल्याशिवाय ते गुंतवणूक करणार नाही आहेत आणि त्यांची गुंतवणूक झाली नाही तर आपले राज्य आपल्याला शिकवू शकणार नाही आहेत. इथपर्यंत आपण आलेलो आहोत. Sense making, the power of the humanities in the age of algorithm नावाचं एक क्रिस्टियन मार्सबर्गचं पुस्तक आहे, फार महत्त्वाचं आहे. त्यांनी या विद्याद्वारे किती, कोणती, कशी कौशल्य आत्मसात करता येतात, मानसिक बौद्धिक क्षमता कशी वाढते, त्याचासुद्धा उपयोग हा कसा करून घेता येऊ शकतो इतर विषयांसाठी, हे सांगणारं ते पुस्तक आहे. केवळ डाटा काय सांगतो, केवळ संख्या आणि आकडे काय सांगतात, त्यानं ज्या त्रुटी निर्माण होतात त्याकडे हा लेखक लक्ष वेधतो. त्याचा निष्कर्ष हा आहे की the education system has become subservient to algorithm, जे आतापर्यंत आपण म्हणतो आहे. कोणाची सेवा करताय शिक्षण? कोणाचा डाटा आहे हा? कोणत्या पद्धतीने जनरेट होतो? कोणासाठी होतो? आणि त्याचा लाभ कोणाला होतो? मानसिक मानवविद्या आणि सामाजिक शास्त्र हे लोकसत्ताक, प्रजासत्ताक, लोकशाही, मानवाधिकार, मानवी मूल्य, बहुभाषिकता, बहुसांस्कृतिकता, विविधता हे टिकवून धरणारा सहिष्णू, विवेकी विचार करणारा समाज निर्माण करणाऱ्या विद्या आहेत. आणि असा समाज नको आहे. अविचारी पाहिजे, अविवेकी पाहिजे, अतिरेकी पाहिजे, असहिष्णू पाहिजे, एकमेकांवर धावून जाणारा पाहिजे आणि त्यामुळे तो फक्त नफेखोर वृत्तीचा हवा आहे.
हे समजून घेण्याची प्रचंड मोठी गरज ते जे विद्वान मांडतायत त्यांच्यात आणि आपल्यात आता फरक नाही राहिलेला ना काही. या विद्या माणसाला संवेदनशीलता प्रदान करतात, माणुसकी शिकवतात, संस्कृती टिकवतात, समाजामध्ये जाण वाढवतात, विवेक वाढवतात, विचार वाढवतात, जीवन सार्थक करतात, अर्थपूर्ण करतात. आणि ते तसं घडवण्याची या सगळ्या विद्या आणि विषयी साधन सामुग्री आहे. इतके वर्ष हे जग असं का टिकून आहे? कारण या विद्या या महत्त्वाच्या विद्या होत्या. आता ज्या विद्यांकडे आपण, नफेखोरी हे पाप होतं एकेकाळी, आता ती न करणं हे पाप आहे, ज्यामुळे मानवी, राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक जीवनाला अर्थ प्राप्त होतो अशा या विद्या आहेत. त्यामुळे या विद्यांकडे पाश्चात्य राष्ट्रांनी दुर्लक्ष केल्याच्या परिणामी त्यांनी स्वतः काय गमावलेलं आहे याच्याकडे आपण जसं बोलतोय तसे त्यांचे विद्वान केव्हाच लक्ष वेधून झालेलं आहे त्यांनी. म्हणजे जीवनाकडे बघण्याची दृष्टीच संकुचित केली गेलेली आहे. सामाजिक सांस्कृतिक प्रश्नांच्या समस्यांची जी सोडवणूक होत नाही आहे ते करणारे तज्ज्ञ आणि द्रष्टे आणणार कुठून आहात तुम्ही? केवळ व्यावसायिक आणि तांत्रिक शिक्षणाने तयार झालेले तंत्रज्ञ म्हणजे काही द्रष्टे नव्हेत, विजनरी नव्हेत. ते निर्माणच करण्याचा संपूर्ण विषय जे आहे ते बंद होत असतील तर ते निर्माणच होणार नाही आहेत. त्यामुळे त्या समस्या सुटण्याचा आणि त्या समस्या सुटायला नको आहेत, त्या वाढायला हव्या आहेत बाजाराला. इतिहास, परंपरा, संस्कृती, दर्शन, विचार, तत्वज्ञान याबद्दलचं अज्ञान त्यामुळे जे वाढत आहे ते बाजारहिताचं आहे. मानवी प्रज्ञा कौशल्याची जागा यांत्रिक कौशल्य जी घेत आहेत आणि त्यांनी ती घेऊन जगातील समस्या सुटणार नाही आहेत. आर्टिफिशियल इंटेलिजन्स नाही सोडवणार आहे सगळ्या मानवी समस्या. यंत्रावलंबी, यंत्रवत समाज जो आहे तो स्वतः मात्र विचारशून्य व्यक्ती तयार करण्याची कारखाना प्रचंड मोठा जो उघडलेला आहे आपण, त्याच्याकडे लक्ष वेधलं जातं. या सगळ्या विद्यांच्या ऱ्हासाने जे काही घडतं आहे, भारतातील शासन प्रशासनाने ही अत्यंत योग्य वेळ आहे की याच्यापासून बोध घ्यावा. आता तरी त्यांनी मानवी मूल्यांच्या अधःपतनाचा हा जो वेग आहे तो लक्षात घेऊन अग्रक्रमाने आता पुन्हा ताबडतोब पुनर्रचना करण्याची गरज आहे. हे जे दुर्लक्ष करणं चाललेलं आहे ना, आम्ही लोक जो बोलतोय त्याच्याकडे ठार बिलकुल बहिरे असल्यासारखं, ही जी असंवेदनशीलता आहे ही समाजाचा, भारतीय समाजाचा, मानवी संस्कृतीचा, भारतीय संस्कृतीचा वेगाने घात करणारी आहे. पुढच्या पिढ्यांना आपल्या विश्वाचं आकलनच होणार नाही आहे या विद्यांशिवाय, आणि ते होऊच नये असा प्रयत्न आहे. शिक्षण हा नफा कमावण्याचा उद्योग किंवा वस्तू नाही आहे.
केवळ गुंतवणूक करणे आणि त्यावर नफा कमवणे असा उद्योग हा जो शिक्षणाला करण्याचा चाललेला आहे. शिक्षण ही एक फार पारंपरिक आणि प्राचीन काळापासून मानवी अस्तित्वाचा, संस्कृतीचा, मानवी वर्तनाचा एक मूलाधार आहे या सगळ्या विद्या. आणि ती एक उदात्त शिक्षण ही त्यासाठी एक अतिशय उदात्त अशी बाब म्हणून बघितलेली गेलेली आहे, म्हणून बघितली गेली आहे. आता तिच्याकडे बघण्याचा आपला जो दृष्टिकोन आहे, या दृष्टिकोनाने जे काही जग घडवलेलं आहे, आता ती केवळ नफा कमावणाऱ्यांची व्यवस्था म्हणजे शिक्षण व्यवस्था इथपर्यंत आपण आणून सोडलेली आहे. यातून मार्ग हा राज्यसंस्था, शासन, प्रशासन आणि त्यांची धोरणच फक्त काढू शकतात. पण तसा जनतेचा दबाव आपल्या शासनकर्त्यांवरती असणं याची प्रचंड मोठी कधी नव्हे अशी गरज निर्माण झालेली आहे. धन्यवाद.